नमस्कार. आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो. देवी श्री तुळजाभवानीची शारदीय नवरात्रीच्या आधीची मंचकी निद्रा 14 सप्टेंबर 2025ला संध्याकाळी सुरू झाली आहे. शारदीय नवरात्र सुरू होण्यापूर्वी आई तुळजाभवानी काही दिवस विश्रांती घेते अशी प्रथा आहे, ज्यामध्ये देवीला चांदीच्या किंवा लाकडी मंचकावर झोपवले जाते आणि 22 सप्टेंबर 2025 रोजी देवी सिंहासनावर विराजमान होऊन नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतो. चला तर आज आपण श्री तुळजाभवानी मातेच्या मंचकी निद्रेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. श्री तुळजाभवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आपल्या भक्तांना शक्ती, संरक्षण आणि आशीर्वाद देणारी आहे. देवीच्या मंचकी निद्रेला विशेष महत्त्व आहे, कारण या काळात ती भक्तांच्या भक्ती आणि श्रद्धेला मान्यता देते. प्रत्येक वर्षी देवीच्या निद्रेला प्रारंभ होतो आणि भक्त यावेळी तिच्या अद्भुततेचा अनुभव घेतात. देवीच्या निद्रेचे प्रकार आणि त्यांचे महत्त्व. श्री तुळजाभवानी देवी वर्षातून 3 वेळा निद्रा घेते. निद्रेसाठी 2 प्रकारचे मंचक म्हणजेच पलंग असतात. एक चांदीचा मंचक तर दुसरा लाकडी मंचक. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आदिशक्ती ही वर्षातून 21 दिवस निद्रा घेते. उरलेले 344 दिवस देवी अष्टोप्रहर जागरूक असते. देवीची मंचकी निद्रा 21 दिवसात विभागलेली आहे. ह्या निद्रांचा उद्देश भक्तांना आशीर्वाद देणे आणि भक्तीचा अनुभव वाढविणे आहे. निद्रेचे 3 प्रकार आहेत: घोरनिद्रा, श्रमनिद्रा आणि मोहनिद्रा. तर सर्वप्रथम आपण घोरनिद्रेबद्दलची माहिती बघूया. घोरनिद्रा नवरात्रीच्या आधी घेतली जाते. देवी योगनिद्रेत असताना महिषासुराशी युद्ध करण्यासाठी तयारी करीत होती. महिषासुराच्या अत्याचार वाढीमुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी देवीला जागे केले. देवी जागे झाल्यावर देवीने घोर रूप प्रकट केले. त्यामुळे या निद्रेला घोर निद्रा असे नाव पडले. ही निद्रा भाद्रपद वद्य अष्टमी ते भाद्रपद अमावस्या या काळात चांदीच्या मंचकावर असते. देवी भाद्रपद अमावस्येला पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. यानंतर श्रमनिद्रा. घोरनिद्रेतून जागी होऊन देवीने महिषासुराशी चाललेले अधर्म कारस्थान पाहून युद्धास तयार झाली. 9 दिवस असुरांसोबत युद्ध केले व दशमीच्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला होता. त्यामुळे अखंड युद्धानंतर देवीला विश्रांती घेण्यासाठी नवरात्रीनंतर देवीला निद्रा दिली जाते. नवरात्रीनंतर देवीला 5 दिवसांची निद्रा असते, यालाच श्रमनिद्रा म्हणतात. या निद्रेसाठी तुळजाभवानी देवीचे माहेर अहिल्यानगरहून पलंग येतो, त्यावर आईसाहेब निद्रा घेतात. या निद्रेस मंचकी निद्रा म्हणतात. ही निद्रा माहेरच्या लाकडी पलंगावर अश्विन शुद्ध दशमी म्हणजेच दसरा ते अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा पर्यंत असते. यानंतर देवी पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. निद्रा घेण्याच्या आधी देवीला 108 साड्या नेसविल्या जातात.
त्यानंतर मोहनिद्रा. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान देवी चांदीच्या मंचकावर पौष शुद्ध प्रथमा ते अष्टमी या काळात निद्रिस्त असते. मोहनिद्रा सृजनाचे प्रतीक असते, कारण त्याच्या नवव्या दिवशी तुळजाभवानी मातेचा प्रकट दिन असतो. या मोहनिद्रेत भौतिक जगताच्या दृष्टीने विश्रांती घेत असते. ती नव्या सृजनासाठी आवश्यक आहे. हे 9 दिवस म्हणजे 9 महिन्यांचे सूचक आहेत. जसे 9 महिन्यांनी सृजन होते तसाच हा कालावधी असतो. तुळजापुरातील देवीचे मंदिर हे भक्तांचे एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. माता तुळजाभवानी तुमच्या सर्व अडचणींवर मात करो. आई राजा उदो उदो.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. बोल भवानी माता की जय.
अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.